सोशल मीडियाच्या जगात कोणतीच गोष्ट लपून राहू शकत नाही. कुणी एकाने व्हिडिओ अथवा फोटो कैद केल्यास सोशल मीडियाच्या माध्यमातून तो जगभर पोहोचतच असतो. आता असाच एक video viral होतोय. यातील चोरी पाहून तुम्हीही डोक्याला हात लावाल. संपूर्ण प्रकरण आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मध्य प्रदेशातील शहाजापूर जिल्ह्यातील हा धक्कादायक व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आग्रा मुंबई राष्ट्रीय महामार्गावर बाईकवर स्वार झालेले तीन चोरटे एका चालत्या ट्रकमधून सामान चोरताना दिसत आहेत. मात्र विशेष बाब म्हणजे या चोरीच्या घटनेत ट्रक चालकाचा देखील हात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय जातोय. ट्रक संथ गतीनं पुढे जात असताना चोरट्यांनी मालाची चोरी सुरूच ठेवली. चोरीची घटना पूर्ण झाल्यानंतर ट्रक चालकानं आपल्या वाहनाची बाजू बदलून तो पुढे निघून गेला. ही घटना आता चर्चेचा विषय बनली आहे. ही चोरी ट्रक चालकाच्या संमतीनं झाली का असा प्रश्न लोकांना पडतोय. ट्रक चालक चोरांचा साथीदार आहे का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. संबंधित ट्रकला आरसी असताना देखील चालकाला काहीच कसं कळालं नाही असा प्रश्न नेटकरी करत आहेत. तर ट्रक चालकानं चोरट्यांना सहकार्य करत चोरी करण्यासाठी मदत केली असल्याचंही काहींनी म्हटलंय. पूर्ण चोरी होईपर्यंत आणि तिघही चोरटे खाली उतरेपर्यंत ट्रक एकदम कडेच्या लेनने जात होता. पण चोरीची घटना पूर्ण झाल्यानंतर चालकानं लेन बदलल्यानं संशय बळावलाय. या घटनेमुळे सुरक्षेवर गंभीर प्रश्न निर्माण केला जातोय. तसंच तीन चोरट्यांनी चालत्या ट्रकमध्ये चोरी केल्यानं अनेकांना धक्का बसलाय. चालू ट्रकमध्ये धाडस दाखवत ते चोरटे खाली उतरले. त्यांना एक साथीदार मागून एका मोटरसायकलवर येत असल्याचं दिसतं. विशेष बाब म्हणजे चोरट्यांनी आपलं काम पूर्ण झाल्यानंतर चालू गाडीतून खाली उतरण्याची भलतीच किमया साधली आहे. खरं तर ते चोरटे ट्रकमधून उतरले आणि धावत्या मोटरसायकलवर स्वार झाले. या अनोख्या चोरीच्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय.